korpana Naranda Bhoigaon Chandrapur ही bus sewa सुरू करण्याकरिता या Rajura विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय देवरावदादा भोंगडे यांच्या नेतृत्वात आगार व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडे आम्ही या ठिकाणी वारंवार पाठपुरावा केला. ही bus sewa मागील गेल्या 7 ते 8 वर्षांपासून बंद होती आणि ही bus sewa सुरू करण्याकरता आम्ही या ठिकाणी वारंवार पत्रव्यवहार व निवेदन दिले आणि ही आज या ठिकाणी bus sewa सुरू झालेली आहे. आणि ही bus sewa सुरू झाल्यामुळे korpana तालुक्यातील कोडशी असेल, गांधीनगर असेल, तांबाडी असेल, कोडशी खुर्द असेल, माता, शरद खुर्द, शरद बुद्रुक, लोणी, पिपरी, नारंडा, वनोजा, कडोली, अंतरगाव, हिरापूर, सांगोडा, विरूर गाडेगाव, इरई बोरगाव, बारोसा भोयगाव इत्यादी गावांना या बससेवेचा लाभ होणार आहे. तरी माझी या korpana तालुक्यातील जनतेला विनंती आहे की सदर बससेवेचा तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा व या ठिकाणी korpana नारंडा भोयगाव Chandrapur ही bus sewa सुरू केल्याबद्दल मी राज्य परिवहन महामंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व या ठिकाणी या Rajura विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार यांनी सुद्धा आमच्या मागणीची दखल घेत पाठपुरावा करीत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला या ठिकाणी ही bus sewa सुरू करण्यासंदर्भात आदेश दिले होते आणि त्यांचे सुद्धा या तालुक्यातील समस्त प्रवासी नागरिकांच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
Chandrapur ते बॅनर घेते.
नावाचं.